हाय, हॅलो, नमस्कार, कसेच सगळे आणि welcome to my new blog and new recipe. तर आज मी बनवणार होते नाश्त्यामध्ये उपमा. तर उपमा बनवण्यासाठी खूप सोपा आहे, खायलासुद्धा खूप पौष्टिक आहे. असा साध्या सिंपल पद्धतीने बनवा उपमा, खायला खूप छान लागतो. तर इथे मी आज उपमा बनवण्यासाठी घेतली होती कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची व्यवस्थित चिरून घेतली होती आणि कढई गरम करून त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी देऊन जिरी मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकला कढीपत्ता. कढीपत्ता चांगला भाजल्यानंतर मी टाकलं त्यामध्ये मिरची आणि मिरची व्यवस्थित चांगली भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ते व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायचं पाणी. पाणी घातल्यानंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि त्यानंतर त्या फोडणीला चांगली व्यवस्थित व्यवस्थित चांगली उकळी येऊ द्यायची आणि व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला वरून थोडीशी कोथिंबीर घालायची असेल तर कोथिंबीर घाला. सकाळी सकाळी दुसरं काही तेलकट खाण्यापेक्षा उपमा हा बेस्ट आहे. तर जास्त करून मी उपमा बनवते सकाळी सकाळी नाश्त्यासाठी, बनवण्यासाठी पण सोपा असतो आणि खायलाही चांगला असतो. त्यामुळे मी उपमा जास्त करून बनवते आणि खूप छान होतो. तुम्हाला नाश्त्यामध्ये काय काय आवडतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये अगोदरच तुपामध्ये रवा भाजून घेतला होता. तो असा उपमा बनवल्यानंतर लहान मुलांना खूप आवडतो. तुम्ही त्यांना तिखट नको असेल तर तुम्ही मिरची स्किप करू शकता. अशा पद्धतीने उपमा केला तर मुले खूप आवडीने खातात. तुम्ही एकदा ट्राय करा नक्की. आणि इथे खरं तर जिरीची खूप छान फोडणी बसली की खूप छान लागतो उपमा. जिरीची व्यवस्थित फोडणी बसायला पाहिजे. आणि यानंतर मी थोडंसं ह्याच्यामध्ये याच्यावरती झाकण ठेवून थोडासा कमी गॅसवरती व्यवस्थित असा उपमा वाफलून घेतला. एक दोन मिनिटं वाफलण्यासाठी मी ठेवला. त्यानंतर इथं आपण बघू शकता खूप छान असं स्टेक्चर आलं होतं आणि खूप असा मस्त व्यवस्थित असा शिजत आला होता. तुम्हाला जास्त पातळ नसो नको असेल तर तुम्ही त्याला थोडासा वेळ जास्त गॅसवरती बारीक अशा गॅसवरती ठेवू शकता, जेणेकरून तो अजून थोडासा घट्ट होईल. मला पर्सनली थोडासा असा पातळ खूप छान लागतो, त्यामुळे मी लवकर गॅस बंद केला आणि खूप असा टेस्टी झाला आहे. आणि बघू शकता तुम्ही साधा सिंपल पद्धतीने पौष्टिक असा मस्त उपमा आज नाश्त्यासाठी रेडी झाला होता.
आणि इथे मी हळद उपम्याला वापरलेली नाही, तुम्ही बघू शकता बिना हळदीचा उपमा मी बनवलेला आहे. तर उपमा उपमा कुणाकुणाला आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.